मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या दहा हजार इंग्लिश वर्ड्स या सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी दररोज नवीन पंचवीस इंग्लिश शब्द आपण तुमच्यासाठी घेऊन येतोय. आजचा आपला अडोतीसावा पार्ट आहे. याच्यापूर्वीचे पार्ट्स पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा मित्रांनो, पहिला शब्द तुमच्यासमोर आहे वाईन. वाईन म्हणजेच दारू किंवा आपण त्याला वाईन पण म्हणतो. वाईन म्हणजेच काय? दारू किंवा वाईन. बघा, व्हिडिओच्या शेवटी फक्त मी मराठी शब्द विचारतोय, तुम्ही त्याच्यासाठी इंग्लिश शब्द काय आहे आठवण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे तुमचा सराव होऊन जाईल. पुढचा शब्द आहे टाईट म्हणजे घट्ट किंवा कसलेला. बघा, टाईट म्हणजेच काय? घट्ट किंवा कसलेला. पुढे आहे बघा टू म्हणजे दोन. टू म्हणजेच काय? दोन. पुढे आहे वे म्हणजे मार्ग किंवा रस्ता. वे म्हणजेच काय? मार्ग किंवा रस्ता. पुढे आहे विंटर म्हणजे हिवाळा. विंटर म्हणजेच काय? हिवाळा. पुढचा शब्द आहे टील म्हणजे पर्यंत किंवा शेतकामाचे साधन. बघा, टील म्हणजेच काय? पर्यंत किंवा शेतकामाचे साधन, दोन्ही अर्थ लक्षात ठेवा. पुढे आहे बघा टाईप म्हणजे प्रकार किंवा टंकलेखन करणे. बघा, टाईप म्हणजेच काय? प्रकार किंवा टंकलेखन करणे, ज्याला आपण टायपिंग करणे असं पण म्हणतो. पुढे आहे वी म्हणजे आपण किंवा आम्ही. बघा, वी म्हणजेच काय? आपण किंवा आम्ही. काय बघा विश म्हणजे इच्छा किंवा शुभेच्छा. बघा, विश म्हणजेच काय? इच्छा किंवा शुभेच्छा. पुढे आहे टाइम म्हणजे वेळ किंवा काळ. बघा, टाइम म्हणजेच काय? वेळ किंवा काळ. आहे अगली म्हणजे कुरूप किंवा ओंगळ. बघा, अगली म्हणजेच काय? कुरूप किंवा ओंगळ. पुढचा शब्द आहे बघा वेअर म्हणजे परिधान करणे किंवा झीज. बघा, वेअर म्हणजेच काय? परिधान करणे किंवा झीज, दोन्ही अर्थ लक्षात ठेवा. पुढे आहे बघा विथ म्हणजे सोबत किंवा बरोबर. बघा, विथ म्हणजेच काय? सोबत किंवा बरोबर. पुढचा शब्द आहे बघा टायर म्हणजे थकणे किंवा टायर. ठीक आहे, टायर म्हणजेच काय? थकणे किंवा टायर, दोन्ही अर्थ लक्षात ठेवा. पुढे आहे अंकल म्हणजे काका किंवा मामा. बघा, अंकल म्हणजेच काय? काका किंवा मामा. पुढे आहे वेदर म्हणजे हवामान. वेदर म्हणजेच काय? हवामान. पुढे आहे विदिन म्हणजे आत किंवा आतमध्ये. बघा, विदिन म्हणजेच काय? आत किंवा आतमध्ये. पुढे आहे टू म्हणजे ला किंवा कडे. बघा, टू म्हणजेच काय? ला किंवा कडे, एक प्रेपोजिशन म्हणून आपण वापरतो. पुढे आहे बघा अंडर म्हणजे खाली किंवा अंतर्गत. बघा, अंडर म्हणजेच काय? खाली किंवा अंतर्गत. पुढे आहे वेब म्हणजे जाळे. वेब म्हणजेच काय? जाळे. पुढे आहे बघा विदाऊट म्हणजे शिवाय किंवा विना. बघा, विदाऊट म्हणजेच काय? शिवाय किंवा विना. पुढे आहे टुडे म्हणजे आज. टुडे म्हणजेच काय? आज. पुढे आहे अंडरनीथ म्हणजे खाली. बघा, अंडरनीथ म्हणजेच काय? खाली.
पुढचा शब्द आहे वेड म्हणजे लग्न करणे किंवा बुधवार. बघा वेड म्हणजेच काय? लग्न करणे किंवा बुधवार, दोन्ही अर्थ लक्षात ठेवा. पुढचा शब्द आहे बघा वुमन म्हणजे स्त्री किंवा बाई. वुमन म्हणजेच काय? स्त्री किंवा बाई. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण इंग्लिश शब्द पाहिले. या ठिकाणी फक्त मी मराठी शब्द विचारतोय, त्याच्यासाठी तुम्ही इंग्लिश शब्द आठवण्याचा प्रयत्न करा. बघा दारू किंवा वाईन, घट्ट किंवा कसलेला, दोन, मार्ग किंवा रस्ता, हिवाळा, पर्यंत किंवा शेतकामाचे साधन, प्रकार किंवा टंकलेखन, आपण किंवा आम्ही, इच्छा किंवा शुभेच्छा, वेळ, काळ किंवा वेळा, कुरूप किंवा ओंगळ, परिधान करणे किंवा झीज, सोबत किंवा बरोबर, थकणे किंवा टायर, काका किंवा मामा, हवामान, आत किंवा आतमध्ये, ला किंवा कडे, खाली किंवा अंतर्गत, जाळे, शिवाय किंवा विना, आज, खाली, लग्न करणे किंवा बुधवार आणि स्त्री किंवा बाई. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण सरावसुद्धा करून घेतला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching.